अशोक काका एक ग्रॅम गोल्डमध्ये आता रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण ऑफर आम्ही काढलेली आहे. लाडकी बहीण ऑफरमध्ये आपणास एक लॉंग मंगळसूत्र खरेदी करायचं आहे. तीन हजार चारशे रुपये इतकं किंमत असलेलं लॉंग मंगळसूत्र, हुबेहूब आणि अस्सल सोन्यासारखं दिसणारं. तुप तुम्ही सोनं याच्या पुढं ठेवायचं सोन्याचं मंगळसूत्र आणि हे मंगळसूत्र त्याच्या शेजारी ठेवून जरी बघितलं तरी हुबेहूब सोन्यासारखे दागिने. महाराष्ट्रभर प्रसिद्ध वन ग्रॅम गोल्डमध्ये अशोक काका ज्वेलर्सचे दागिने, तीन हजार चारशे रुपये किंमत असलेलं लॉंग मंगळसूत्र आणि आता लाडकी बहीण ऑफरमध्ये त्यावरती एक नेकलेस सेट आपल्याला फ्री गिफ्ट मिळणार आहे, जो की दोन हजार चारशे रुपये इतकी किंमत असलेला आहे. त्याचबरोबर एक बँगलचा सेट देखील आपल्याला ग्रिप गिफ्ट मिळणार आहे. या मंगळसूत्रांमध्ये, नेकलेसमध्ये, बांगडी सेटमध्ये शेकडो प्रकारच्या डिझाईन्स आमच्याकडे उपलब्ध आहेत. पन्नास हजारहून अधिक डिझाईन असलेलं महाराष्ट्रातला सर्वाधिक लोकप्रिय होत चाललेलं ब्रँड म्हणजेच अशोक काका वन ग्रॅम गोल्ड. आपणास आता हा राणीहारचा एक सेट, त्यासोबत एक नेकलेस सेट आणि एक बांगडी सेट फ्री फक्त सत्तावीसशे ब्याऐंशी रुपयामध्ये मिळणार आहे. दोन हजार सातशे ब्याऐंशी रुपयामध्ये हुबेहूब सोन्यासारखा दिसणारा अडीच तोळ्याचा पंचवीस ग्रॅमच्या सोन्याला लाजवेल असा राणीहार आणि पंधरा ग्रॅमच्या सोन्याला लाजवेल असा नेकलेसचा सेट आणि त्याबरोबर एक डेली यूजसाठी बँगलचा सेट आपल्याला फक्त दोन हजार सातशे ब्याऐंशी रुपयात मिळणार आहे. त्वरा करायची आहे आणि झटपट खरेदी करायची आहे. आपल्याला मंगळसूत्र खरेदी करायचं असेल तर फक्त दोन हजार एकशे चौसष्ट रुपयात नेकलेस पण फ्री मिळणार आहे. त्याच्यासोबत दोन हजार चारशे किमतीचा बांगड्याचा सेट देखील फ्री मिळणार आहे. ही ऑफर सर्व सातही दुकानांमध्ये आमच्या चालू असणार आहे. सहा दुकानं आता चालू आहेत. राहत्याचं दुकानचं काम प्रगतीपथावर आहे, लवकरच त्याचं उद्घाटन होणार आहे. आमची दुकानं उंटवाडी नाशिक सिटी सेंटर मॉल जवळ, त्याचप्रमाणे साहेबा हॉटेलच्या शेजारी नाशिक बिझनेस पार्क बिल्डिंगमध्ये शताब्दी हॉस्पिटलच्या समोर मुंबई नाका येथं आणि दत्त मंदिर सिग्नल नाशिक रोड या ठिकाणी काबरा एम्पोरियमच्या समोर अपोलो मेडिकल शेजारी, त्याचप्रमाणे डुबेरे नाका सिन्नर या ठिकाणी शिवाई हॉस्पिटलच्या समोर अशोक काका वन ग्रॅम गोल्ड सिन्नर या ठिकाणी मिळणार आहे. संगमनेर इथं दहा गाळ्यांमध्ये आमचं शॉप आहे. संगमनेर बस स्टँडवरती राजहंस स्टॉलच्या पाठीमागे त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंत तालुका निफाड या ठिकाणी आपणास निफाड फाटा येथं सह्याद्री ज्यूसच्या शेजारी सागर सम्राटच्या समोर त्या ठिकाणी देखील आपणास या सर्व ऑफर मिळणार आहेत. आपण त्वरा करा. ऑनलाईन देखील याच्या ऑर्डर स्वीकारल्या जाणार आहेत. शिपिंग चार्जेस फ्री आहेत. आता परत एकदा सांगतो की मंगळसूत्रामध्ये शेकडो डिझाईन आहेत. या अगदी नाजूक डिझाईन पॅटर्नमध्ये देखील आपणास एकवीसशे चौसष्ट रुपयामध्ये लॉंग मंगळसूत्र, त्याबरोबर नेकलेस थ्री फ्री आणि बांगड्यांचा सेट फ्री, एवढी ऑफर ही प्रचंड ला लाडकी बहीण ऑफर योजनेखाली आपणाला मिळणार आहे. सरकारने काढली लाडकी बहीण ऑफर आणि अशोक काकांनी देखील काढली आता लाडकी बहीण ऑफर. या ऑफरचा, या संधीचा आपण लाभ घ्या. पन्नास हजारहून अधिक डिझाईन आणि सर्व तालुका जिल्हावार संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही फ्रँचायझी देखील ओपन केलेल्या आहेत. आम्ही रिसेलिंग देखील विना गुंतवणूक महिलांसाठी चालू केलेलं आहे. आम्ही निरनिराळे मेळावे देखील मार्गदर्शनपर घेतो. आपणही आता घरगुती व्यवसाय करा, आमच्यासोबत येऊन दुकानं टाका. संपूर्ण महाराष्ट्रभर शाखा अशोक काका वन ग्रॅम गोल्डच्या आम्हाला उघडायच्या आहेत आणि अतिशय स्वस्त कंपनी रेटमध्ये आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्या कारणाने स्वस्त आणि स्वस्त आणि हुबेहूब सोन्यासारख्या डिझाईन हे आमचं दुकानचं वैशिष्ट्य आहे. आपण एक वेळ आमच्या सात पैकी कुठल्याही एका शाखेला जरूर भेट द्या आणि खरेदीसाठी या किंवा ऑनलाईन ऑर्डर मागवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.